रक्ष रक्ष महेश्वरा रक्ष रक्ष. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलक निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. गौरी शंकर भगवान की जय. संकट मोचन हनुमान की जय. सब संतन की जय. नर्मदा मैया की जय. देवा हो, श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या कृपा आशीर्वादाने देवा हो, ज्यांना आपण जनार्दन स्वामीच्या रूपात पाहतो, नवे नवे जे आपले सद्गुरू जनार्दन स्वामीच आहे ते म्हणजे परमपूजनीय स्वामी माधवगिरी बाबा, तसेच परमपूजनीय स्वामी महेशगिरी बाबा, परमपूजनीय स्वामी राघवगिरी बाबा, तसेच व्यासपीठावर सर्व संत उपस्थित आहे त्यांच्या चरणावर साष्टांग नमस्कार करतो. तसेच व्यासपीठावर असणारे भजनी मंडळ, इतर सर्व सेवेकरता आलेले सर्व भक्तगण, तसेच मा माता भगिनी आणि पुरुष मंडळी सर्वांना जय जनार्दन, जय जनार्दन. देव हो, बाबांनी मनोगत व्यक्त करायला सांगितलं. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविते, काय द्यावे यासी भावे उतराई, ठेवितो हा जीव पायी थोडा. ही संत ओवी आहे. आज आपलं कारण काय, आपला कार्यक्रम काय, तो म्हणजे अभिष्ट चिंतन सोहळ्याचा. देव हो, या ठिकाणी थोडंसं प्रामुख्यानं सांगताना सांगता येईल, काही मंडळी म्हणतील हे दर महिन्याला कोणता अभिष्ट चिंतन सोहळा बाबांचा काढला, पण आपल्या भक्तांना आपल्या इथं गौरीशंकर महादेव देवस्थान इथं वीस जूनला जो साजरा होतो त्यावेळेस बाबांची तब्येत बि बिघडली आणि त्यामुळं वेळेवर बाबा येऊ शकले नाही. आणि याच्या पुढं जाऊन सांगायचं म्हणजे आपण अभिष्ट चिंतन सोहळ्याची परमपूजनीय स्वामी माधवगिरी बाबांना काही गरज नाही, फक्त भक्त मंडळाच्या हट हट्टापायी आणि आपल्याला देवा हो आनंद मिळावा, आपल्याला आपल्याला सुख समाधान मिळावं म्हणून आपण भक्तमंडळांनी बाबांना विनंती केली आणि म्हणून आज बाबांनी आपल्यावर, असं मी प्रामुख्यानं म्हणेल का, आपल्या भक्तांवर कृपेचा वर्षाव केला, अभिष्ट चिंतन सोहळा क करण्याकरता परवानगी दिली. आणि देव हो, संतांचे उपकार फार आहे, बोलायला बरंच आहे. आणि खरोखर मी म्हणतो बाबांनी अभिष्ट चिंतन सोहळ्याकरता आपल्याला परवानगी दिली, हा कृपेचा वर्षाव आहे आपल्या सगळ्यांकरता. बाबा वेळोवेळी येतात, वेळोवेळी प्रवचनाच्या माध्यमातून, त्यानंतर यज्ञयागाच्या माध्यमातून, अनुष्ठानाच्या माध्यमातून भक्तांना तुम्हा आम्हाला सेवा करण्याची संधी मिळते. त्या संधीचं मोल काय? त्या संधीचं मोल आहे तुम्हा आम्हाला सुख मिळावं. आणि देवा हो, तुम्ही म्हणसाल सुख कसं मिळेल? आपण असं देवा हो, या ठिकाणी आपल्या तालुक्यातच नाही सगळ्यांचंच चांगलं व्हावं हा सद्गुरू जनार्दन स्वामींचा तत्व आहे, तेच माधवगिरी बाबांचं तत्व आहे. पण जी जी परिस्थिती निर्माण झाली, जिथं जिथं अति पूर आला, जिथं शेतीचं नुकसान झालं, पिकाचं नुकसान झालं, त्यांच्या वेदनामध्ये मी सहभागी आहे. पण इथं प्रामुख्यानं बाबांच्या कृपेबद्दल बोलायचं आहे. आपल्या तालुक्यात इतर ठिकाणी जितकं नुकसान झालं त्या प्रमाणात आपलं नुकसान झालेलं नाही. आणि ही कृपा म्हणजे सद्गुरू जनार्दन स्वामी म्हणजे माधवगिरी बाबांची. देवा हो, बाबांबद्दल बरंच काही बोलता येतं. बाबा स्वतः शिक्षित आहे. जी नवीन मंडळी असतील त्यांना माहिती आहे, बरेच मंडळींना माहिती आहे, बाबा स्वतः जुने ग्रॅज्युएट आहे आणि बाबा त्याचा अनुभव घेतलेला आहे. आणि बाबाबद्दल सांगायचं झालं तर देवा हो, श्रम आणि तुमची भक्ती, तुमचं तप, त्याच्यामुळं तुम्हाला यश मिळेल. बाबा प्रत्येक तरुण मुलगा आला, तरुण मुलगी आली, बाबा आस्तेवाईक तो आपले आईवडील नाही आपली चौकशी करू शकत, पण बाबा प्रामुख्याने चौकशी करतात. काय शिकू राहिली ताई, काय शिकू राहिला दादा? तर त्या ठिकाणी सांगितलं जातं यश मिळण्याकरता देवा हो, अनेक जे भक्तिमार्गाचे अनुष्ठान करा, स्तोत्रपठन करा. बाबांनी अनेक त्याची संख्या सांगता येणार नाही. गणपती संकटनाशन गणपती स्तोत्राचे देव हो अनेक भक्तांना दिले. हनुमान चालिसा वाटलेले बाबांच्या ह्याच्यात हजारो लाखो म्हटलं तरी चालेल. आणि त्याचा अनुभव अनेक मंडळीला आला. आणि जेव्हा काही शक्य नाही ना तेव्हा या संतांची कृपा झाल्यामुळं अनेक आपल्या परिसरातले पण दुसरे पण अनेक पदवीधर यश चांगल्या पद्धतीनं प्रत्येक जाती धर्मातले. आता कोणी म्हणाल जय जनार्दन म्हणजे तुमचा संप्रदाय, मुळीच नाही. हे मी प्रामुख्याने सांगतो. बाबा सांगतात आपले गुरु देवाचे अवतार आहे, तर इतरांचे सुद्धा देवाचे अवतार आहे. आणि याच्या पुढं जाऊन सांगायचं झालं तर बाबा प्रत्येकाचं कल्याण व्हावं, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे याचा विचार न करता देवा हो त्या ठिकाणी भक्ती मार्ग सांगतात. आणि प्रामुख्याने तर आज थोडंसं धाडसानं सांगतो, जे मला अनुभव आलेला आहे तो बाबा जे करतात तेच तुम्हाला आम्हाला सांगतात. भक्तिमार्ग सांगता म्हणजे काही वेगळं नाही. बाबांचा रोज नित्यनेम आहे, त्रिकाल पूजा आहे, त्रिकाल स्नान आहे. आता बाबांना त्रास किती आहे आम्ही डोळ्यांना पाहतो देवा हो. आज बाबांना इथं आले त्या दिवशी खोकला, पोट दुखणं, त्यानंतर डोकं दुखणं देवा हो, आणि त्रास होत होता. तरीही बाबा आपल्या करता येतात. तर तुम्ही म्हणसाल काय द्यायचं बाबांना, बाबा आपल्याला निरंतर जगवतात. अरे अशक्य ते शक्य. जे मेडिकल नाही म्हणतं त्या मेडिकलच्या ठिकाणी सुद्धा संततीसुद्धा झाली. ज्या लोकांचे लग्न नाही जुळत, लग्न होत नाही, बाबा सांगतात, ते उपाय सांगतात. त्या उपायाचा तुम्ही आचरण केलं तर निश्चित कल्याण होतं. देवा हो, तुमचा आता थोडा जास्त वेळ न घेता का हे सगळं बाबा जागवतात, आपलं कल्याण करतात. आपण त्यांना काय द्यायचं, काय द्यायचं? फक्त त्यांच्या चरणावर दृढ भाव ठेवायचा. बाबा हे सांगत नाही तुमचा संसार किंवा तुम्ही कर्जबाजारी होऊन दान धर्म करा, तुम्हाला सुख मिळेल, तुमची ऐपत आहे तितकंच तुम्ही त्या ठिकाणी योगदान द्या, अनुष्ठानला या. नाही झालं तर रोज आश्रमात प्रसाद घ्यायला या, गाईची सेवा करायला या. परत एक वेळेस मी फक्त त्याचा उल्लेख करतो, देवा हो इथं गौरीशंकर महादेवाचं मंदिर झालं ना, बाबासोबत आम्ही होतो. जागा मिळाल्यानंतर मंदिराचं काम सुरू करायचं तर नाशिकचे मटाले साहेब आले आणि त्यांनी सांगितलं बाबांना खालून वरपर्यंतचं बजेट किती आहे.
देव हो बा, संत फक्त ऐकून घेतात. बाबांनी त्यांना बजेट दिलं नाही, तरीही आपल्या गा तालुक्यातले दोन जण गेले. मटाले साहेबाच्या पत्नीनं एक लाख एकावन्न हजाराचं योगदान दिलं. आणि देवा हो, ज्यावेळेस मी बाबाचा लेकरू आहे, बाबा फक्त देवा हो, आम्ही इथं मंदिराकडं आलो तर म्हणे फक्त गौंडी कामाला लावा शेठ, आणि एक एक गावाला श्रमदानाची सेवा द्या. ज्याची ऐपत असेल तो पाच विटा देईल, पन्नास विटा देईल, शंभर विटा देईल, कोणी एक गोणी सिमेंट देईल, पण एकाच्या नाही. ती तळमळ का? तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणं, ही तळमळ एवढ्या करताच होती का सगळ्यांचं कल्याण व्हावं, मंदिराच्या केलेली सेवेचं तुमच्या प्रपंचात फळ मिळावं, आणि ते फळ आता आपल्याला दिसत आहे देवा हो. आणि परत तुम्हाला परत एकदा तुमच्या चरणावर, सगळ्यांच्या चरणावर विनंती, डोकं ठेवून विनंती करतो देवा हो. बाबा सांगतात ना, हे बाबा सांगतात म्हणजे महेशगिरी बाबा पण तेच सांगतात, राघवगिरी बाबा पण तेच सांगतात. देवा हो, त्यांचं सांगितलेलं जरूर अनुकरण करा आणि अनुकरण केल्याचं तुमच्या आमच्या जीवनाचं कल्याण होईल. त्यांच्या चरणावर साष्टांग नमस्कार करा आणि त्यांच्या चरणी दृढ भाव ठेवा. मी मा परत एक वार माझ्या माधवगिरी बाबा सर्व संतांच्या चरणावर साष्टांग नमस्कार करतो आणि मी इथं थांबतो. जय जनार्दन, जय जनार्दन.